उपस्थित विविध भागातून आलेले सर्व सेवेकरी, तुमचं सर्वांचं या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी स्वागत करतो. गेल्या एक दीड तासापासून आम्ही फक्त सगळीकडे नजर टाकायचा प्रयत्न करत होतो. जे समोर बसलेत, बाजूला बसले, साईडला बसले, ज्यांना माऊलीचं दर्शनही होत नाही अशाही साईडला काही लोक बसलेत आणि स्टेजवर आम्ही राजकीय पुढारी बसलेलो आहोत. माझ्या बाजूला अंबादास दानवे बसलेले आहेत. माऊली, ताकद पहा तुमची कशी. आम्ही रोज एकमेकाला भांडतो, पण आज सगळं एका व्यासपीठावर आहे. अंबादास दानवेला म्हणलं भाषण इतकं शॉर्ट का केलं? ते म्हणे आपलं ऐकायला आलंय कोण? ऐकायला माऊलीला ऐकायला सर्व लोक आलेले, त्यासाठी भाषण शॉर्ट केलेलं बरं. परंतु माऊली एक सांगतो, आमच्या ज्या काही राजकीय सभा असतात ना, एवढा त्रास होतो आम्हाला. मग प्रत्येक कार्यकर्त्याला सांगावं लागतं, तुझ्या तालुक्यातून एवढे लोक आण, तुझ्या तालुक्यातून तेवढे लोक आण. आणि इथं पाहिलं तर लोकांना पाय ठेवायला जागा नाही, प्रत्येकाच्या खांद्यावर त्यांची स्वतःची बॅग आहे. जेव्हा प्रवेश करतो आपण त्या टायमाला अनेक स्वयंसेवक ज्यांना कुणी सांगितलं नाही इथं का उभे आहेत म्हणून, ज्यांना कोणी माहीत नाही की आपण का सेवा देतोय म्हणून, परंतु रस्त्याच्या बाजूला बाहेर इथून जवळपास दीड दीड किलोमीटर अंतरावर ते सेवेकरी येणारा जाणाऱ्याला रस्ता दाखवतो. ही खऱ्या अर्थानं आपली संस्कृती आहे. अनेक मुलं पाहिले मी वीस बावीस वर्षाचे, ते सुद्धा त्या पद्धतीने जसं माझं हे काम आहे, हा कार्यक्रम माझा आहे, हे माझ्यासाठी हे कार्यक्रम आयोजित केलाय, या भावनेने ते आपले काम करतायत. माऊली, एवढं जर राजकारणात झालं असतं तर किती बरं झालं असतं.
तरी काही लोकांना आश्चर्य वाटतं, काही लोकांना हे पावल्या सुद्धा जात नाही. एक एवढा मोठा समाज एका ठिकाणी येतो, एका ठिकाणी आल्यानंतर एकमेकांशी हितगुज करतात, धार्मिक विधी करतात, आणि हे सुद्धा काही लोकांना पाहायला जात नाही. काही लोक टीका करायच्या मूडमध्ये येतात. मला वाईट या गोष्टीचं वाटतं, मी तर ठामपणे सांगतो, तुम्ही किती एकत्र व्हा, आमच्या हिंदू संस्कृतीचा तर तुम्ही बाल सुद्धा बाका करू शकत नाही, हे तेवढंच सत्य आहे. अरे थोडी तरी जनाची नाही तर मनाची ठेवा, कुणावर कसे आरोप करताय? अरे माऊली ज्या रस्त्याने जाता माऊलीच्या गाडीचं दर्शन घेतात, कोणी टायराचं दर्शन घेतात, कोणी त्या मातीचं दर्शन घेतात. ही संस्कृती आमच्यामध्ये निर्माण झालेली आहे. गेल्या तीन चार महिन्यापासून आज एक वातावरण तयार झालंय की कोणी उठावं आणि कुणावर टीका करावी. माऊली तुमच्या सारख्यांचे आशीर्वाद जेव्हा आमच्या पाठीशी असताना आम्ही या लोकांना घाबरत नाही आणि त्यांची आम्ही पर्वाही करत नाही. परंतु माऊली एक आहे, या माझ्या शहरामध्ये, माझ्या जिल्ह्यामध्ये आज दुसऱ्यांदा तुम्ही आलेले आहात. पहिल्यांदा आला त्या टायमाला पाऊस पडत होता. एका रात्रीमध्ये सगळ्या कार्यकर्त्यांना तिथलची असलेली व्यवस्था चेंज करून तो कार्यक्रम सक्सेस करून दाखवला. आणि आज दुसऱ्यांदा तुम्ही येतात आणि तोच सक्सेस कार्यक्रम इथलच्या सर्व तुमच्या भक्तांनी केला, त्यांचे सुद्धा मी मनापासून आभार मानतो. माऊलींचं या ठिकाणी येणं मला वाटतं या ही जी काही पावनभूमी आहे त्याच्यामध्ये आणखीन अमृताचा एक थेंब पडण्यासारखा आहे. म्हणून आजचा दिवस या सर्व महाराष्ट्रातून आलेल्या सगळ्या माता भगिनी, सर्व बांधव, या सर्वांना मी नमस्कार करतो. इतके लोक, इतकी अफाट गर्दी, मला वाटतं माणसाचा समुद्र जर कुठं पाहायचा असेल तो या भा या ठिकाणी निर्माण झालेला आहे. म्हणून पुन्हा एकदा तुमचे आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुरुदेव.